बातमी बारामतीतून. बारामतीत कार स्टंटबाजी करणाऱ्यांना पोलिसांकडून अद्दल घडवण्यात आली आहे. दोन कारचा स्टंट बारामतीकरांचा थरकाप उडालाय. वाहन चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बारामती शहरातील एमआयडीसी परिसरात पेन्सिल चौक ते गदिमा चौक या रहदारीच्या रस्त्यावर चालवलेल्या दोन स्टंट कारच्या व्हायरल व्हिडिओनं बारामतीकरांचा अक्षरशः थरकाप उडालाय. हे व्हिडिओ थेट वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यापर्यंत पोहोचलेत आणि त्यांनी या वाहनाचा वाहतूक पोलिसांच्या मदतीने शोधही घेतला. अखेर या स्टंटबाजांना बारामती पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. त्यामध्ये एक टाटा पंच तर दुसरी पोलो गाडी असल्याचं दिसतंय. याबाबत दौंड तालुक्यातील पाटस येथील मयूर आव्हाड, तेजस बारामती तालुक्यातील मनोज कांबळे या दोन स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवलाय.